आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी विठाई न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा आज रविवार चार ऑगस्ट रोजी दुपारपासून उजनी धरणात दौंड येथून नव्वद हजार क्युसेक्सनं पाणी सोडण्यात येणार आहे तसेच वीर धरणामधून नीरा नदीत पासष्ट हजार क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं हे पाणी चार ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते सातपर्यंत नरसिंहपूर येथील निरा भीमा संगमपासून भीमा नदीत येणार आहे त्याचप्रमाणे उजनी धरणात येणाऱ्या विसर्गात सातत्याने वाढ होत असल्यामुळे आज चार ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता धरणातून भीमा नदीत प्रथम वीस हजार क्युसेक्स विसर्गानं पाणी सोडण्यात येणार आहे यानंतर धरणात येणारा विसर्ग वाढत असल्यामुळे मध्यरात्री बारापर्यंत उजनीतून भीमा नदीत किमान पन्नास ते सत्तर हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे या सर्व परिस्थितीमुळे नरसीपूरपासून भीमा नदीत पाच ऑगस्टच्या पहाटेपासून एक लाख पंचवीस हजार किंवा त्याहीपेक्षा जास्त विसर्गाने भीमा नदीत पाणी येणार असल्यामुळं भीमा नदीला मोठा महापूर येणार आहे चार ऑगस्ट मध्यरात्रीपासून हळूहळू प्रमाणात नदीचं पाणी वाढणार असल्यामुळं पाच ऑगस्टच्या सकाळपासून पंढरपूर मंगळवेढा आदी शहरासहित नदीकाठच्या सर्व गावांना धोक्याचा इशारा देण्यात येत आहे नागरिकांनी सतर्क रहावे सुरक्षित ठिकाणी जावे असे प्रशासनातर्फे कळवण्यात येत आहे